नमस्कार मित्रांनो माय सेल्फ वैभव कांगणे मी रियांच मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये ॲज अ हेल्थ कन्सल्टंट म्हणून काम करतो आहे तर आज आपण आलो आहोत सावखेडा तालुका वैजापूर या गावी आमचे गणेश सर तसेच रामनाथ सर यांच्या माध्यमातून आपण मावशींला दोन सॉरी दीड महिन्यापूर्वी ज्यूस आर्थोजी आणि आपला ॲसिडिट ड्रॉप दिला होता तर त्यांना काय प्रॉब्लेम होता त्यांना कसा रिझल्ट आलाय आपण मावशी कडन जाणून घेऊया तर नमस्कार मावशी सुरुवातीला तुमचं नाव सांगा तुम्हाला ना काय प्रॉब्लेम होता काय नाही ते सांगा नाव सांगा मंगल लक्ष्मी शिंगाडे तर मावशी औषध घेण्या अगोदर तुम्हाला काय काय प्रॉब्लेम होता माझे हात पाय दुखायचे हात पाय दुखायचे गॅप होता मानेत कमरेत गुडघ्या आणि जिना चढता नव्हता तकलीफ तकली म्हणजे चालतांना प्रॉब्लेम यायचा जिना चढायला पण हात पाय दुखायचे मावशी दवाखान्यात गेला तर डॉक्टर द्यायचे दोन तीन चार हजार मावशीनं दवाखाना पण मोठ्या प्रमाणात केलाय तर गोळ्या खाऊन हात पाय सुद्धा सुजायचे बरोबर त्याचप्रमाणे मावशीला दूध घेतल्यानंतर काय तेवायचे जळ जळवायचे पोटामध्ये जळ जळवायची रात्रभर झोपणी यायची अच्छा मग आता औषध घेतल्यापासून तुम्हाला काही बरं वाटतंय ना चांगला रिझल्ट आलाय ना, ना। तुम्हाला काय वाटतं असं औषध घेतलं पाहिजे की नाही लोकांनी घेतलं पाहिजेत ना आपल्याला फरक म्हणजे आपण लोकांना हा ते पण आहे आणि बघा मावशींना दवाखाना पण केला आणि डॉक्टरनं त्यांना सांगितलं होतं त्यांना रक्तातला साधेवादाचा प्रॉब्लेम आहे तो कधीच बरा होणार नाही बरोबर ना मावशी बोलले होते डॉक्टर असे तर बघा आपल्या अमृत न एका दीड महिन्यामध्ये त्यांना चांगला रिझल्ट आलाय तर नमस्कार मावशी तुम्ही मला खरेदील्याबद्दल हर हर खर रियांश घर घर रियांश